कोल्हापूर शहरात मुसळधार पावसामुळे विविध ठिकाणी चाळीस झाडे उन्मळून पडली. सहा झाडांच्या मोठ्या फांद्या तुटलेल्या होत्या. या सर्व वृक्षांच्या फांद्या, मोठे वृक्ष कापण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले होते. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ठेकेदारांमार्फत पडलेली झाडे कापून उचलण्याचं काम रात्रंदिवस सुरू होतं.
कोल्हापूर शहरातील वेताळ तालीम चौक, Shaniwarpeth post office road, Gulmohar colony, Mahadik Mal road, Jayanti नदी पुलावर, महापालिकेच्या मुख्य इमारतीमधील महालक्ष्मीनगर रोडवर सहा झाडांच्या फांद्या पडलेल्या होत्या. टाकाळा माळी कॉलनी, शाहू सैनिक तरुण मंडळ, जुना वाशी नाका, रेसकोर्स नाका, B S N L office, Tarabai park, Padmaraje उद्यान, शिवाजी उद्यमनगर, सेवा रुग्णालय शेजारील खाजगी जागेतील मोकळ्या मैदानात, पंचरत्न अपार्टमेंट रोडवर राजारामपुरी पाचवी गल्ली येथे हनुमान नगर, ॲस्टर आधार हॉस्पिटल रोड, भारती विद्यापीठ नजीक सिंधुनगरी, गजानन महाराजनगर या ठिकाणी पंधरा मोठी झाडे उन्मळून पडली होती. या सर्व झाडांचं महापालिकेच्या उद्यान आणि अग्निशमन विभागानं कटरच्या सहाय्यानं कापून उठाव करण्याचं काम सुरू केलं होतं.